नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. घरातील या वस्तू तुमची प्रगती थांबवते, तर मग आजच बाहेर काढा. आज आपण वास्तू टिप्स पाहणार आहोत ज्यामुळे आपल्या घरातील प्रगती थांबवते. चला तर मग पाहूया अशा कोणत्या वास्तू टिप्स आहेत. पैशाची कमतरता नेहमीच कठोर परिश्रमाच्या अभावामुळे होत नाही. कधीकधी ती आपल्या सभोवतालच्या वातावरणामुळे देखील होऊ शकते. आपले उत्पन्न वाढवण्यासाठी आपण कोणत्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे हे समजून घेण्यास वास्तुशास्त्र आपल्याला मदत करते. प्रत्येक व्यक्तीला असे वाटते की त्यांच्या घरात सुख, शांती, आशीर्वाद आणि समृद्धी असावी. आम्ही उत्पन्न वाढवण्यासाठी आणि खर्च नियंत्रणात ठेवण्यासाठी कठोर परिश्रम करतो, पण कधीकधी असे घडते की पैसे येतात पण टिकत नाहीत. हळूहळू सर्व पैसे संपतात आणि खिसा नेहमीच रिकामा वाटतो. मग लोकांना वाटते की नशीब त्यांच्या बाजूने नाही किंवा कोणीतरी त्याच्यावर त्यांच्यावर वाईट नजर टाकली आहे. वास्तुशास्त्र म्हणते की यामागील खरे कारण तुमच्या स्वतःच्या घरात असू शकते. घरात असलेली काही लहान वस्तू, लहान वास्तू चुकांमुळे तुमचे कष्टाचे पैसे हळूहळू वाया जातात आणि तुम्हाला जे कळतही नाही. म्हणून आपण या गोष्टी वेळेत ओळखणे आणि सुधारणे महत्त्वाचे आहे. चला तर मग सुरू करूया. एक, कपाट किंवा तिजोरी चुकीच्या दिशेने असावी. ज्या कपाटात किंवा तिजोरीत तुम्ही पैसे किंवा दागिने ठेवता ते नेहमी उत्तरेकडे तोंड करून ठेवावे. उत्तर दिशेला कुबेर दिशा म्हणतात आणि कुबेराला धनाची देवता मानली जाते. जर तिजोरी दक्षिण किंवा पा पश्चिमेकडे उघडली तर त्यात ठेवलेले पैसे जास्त काळ टिकत नाहीत. दोन, मुख्य दरवाजावरील घाण किंवा जीर्णता. घराचा मुख्य दरवाजा हा केवळ लोकांसाठी येण्याजाण्याचा मार्ग नाही, तर तो घरात ऊर्जा प्रवेश करण्याचा मार्ग देखील आहे. जर दारावर धू दारावर धूळ, तुटलेल्या फरशा, गंजलेला भाग किंवा कोणतीही घाण असेल तर या सर्व गोष्टी सकारात्मक ऊर्जेच्या मा मार्गात अडथळा बनतात आणि घरातील आशीर्वाद हळूहळू कमी होऊ लागतात. तीन, बंद पडलेले घड्याळ आणि तुटलेला आरसा. जर तुमच्या घरात भ घरात बंद पडलेले घड्याळ, तुटलेला आरसा, फाटलेले पोस्टर्स किंवा खराब झालेली भांडी असतील तर ती ताबडतोब काढून टाकावीत. या सर्व गोष्टींमुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि पैशाचे नुकसान होऊ शकते. वेळेनुसार सर्व काही व्यवस्थित आणि व्यवस्थित ठेवणे महत्त्वाचे आहे. चार, तिजोरीभोवती निरुपयोगी वस्तू. जुने कपडे, फाईल्स, वर्तमानपत्रे किंवा तुटलेले बॉक्स तिजोरी किंवा कपाटाच्या वर ठेवू नये.
त्यामुळे पैशाचा प्रवाह थांबतो आणि संपत्ती हळूहळू कमी होऊ लागते. तिजोरीभोवतीचा परिसर नेहमी स्वच्छ आणि उघडा ठेवा. पाच. नळातून पाणी टपकणे किंवा गळणे. जर घरातील नळ टपकत असेल, पाईपमधून पाणी गळत असेल किंवा टाकीतून पाणी ओसंडून वाहत असेल तर हे असे लक्षण आहे की तुमच्या घरातून पैसे देखील त्याच प्रकारे वाहून जात आहेत. ते ताबडतोब दुरुस्त करा. पाण्याच्या अपव्या अपव्ययाव्यतिरिक्त ते ऊर्जेचे नुकसान देखील दर्शवते. सहा. नैऋत्य कोपरा रिकामा किंवा घाणेरडा असणे. घराचा नैऋत्य कोपरा शक्ती आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. जर ही जागा रिकामी, घाणेरडी किंवा अस्वच्छ राहिली तर घराची आर्थिक स्थिती बिघडू शकते. येथे जड फर्निचर किंवा मजबूत कपाट ठेवल्याने स्थिरता टिकते. सात. पूजास्थलाची चुकीची दिश चुकीची दिशा. घरातील मंदिर नेहमी ईशान्य ईशान्य कोपऱ्यात किंवा पूर्वेकडे असावे. जर पूजा कक्ष बाथरूमजवळ, पायऱ्यांखाली किंवा दक्षिण दिशेला असेल तर ते अशुभ परिणाम देते. यामुळे घरात तणाव, अशा अशांतता आणि आर्थिक अडचणी वाढू शकतात. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा आणि दररोज दिवा लावा. तिजोरी उत्तरेकडे ठेवा आणि त्यात लाल कापडात गुंडाळलेले नाणी किंवा चांदीची नाणे ठेवा. घरात ठेवलेल्या तुटलेल्या, फाटलेल्या किंवा खराब झालेल्या वस्तू ताबडतोब काढून टाका. गळती, टप टपकणारे नळ किंवा पाण्याचा अपव्यय त्वरित दुरुस्त करा. तुळशीचे रोप ईशान्य दिशेला ठेवा आणि त्यावर दररोज पाणी अर्पण करा. दर शनिवारी घराच्या मुख्य द्वारावर मोहरीच्या तिला तेलाचा दिवा लावा. घरात हलका सुगंध किंवा धूप जाळत ठेवा, जेणेकरून वातावरण सकारात्मक ऊर्जा राहील वातावरणात सकारात्मक ऊर्जा राहील. महिन्यातून एकदा घर सैंधव मिठाने पुसून टाका. यामुळे नकारात्मक ऊर्जा निघून जाते. अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या घरातून या गोष्टी आजच बाहेर काढल्या तरच तुमच्या आयुष्यात सुखसंपत्ती, धनसंपत्ती येईल. घरातील या वस्तू तुमची प्रगती थांबवते, म्हणून त्या आजच बाहेर काढा. हे वास्तू टिप्स नक्की आत्मसात करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.